तर नमस्ते मित्र, आता आपण पाहू शकता भीमा नदीला दरवर्षीप्रमाणे यावेळेस सुद्धा भीमा नदी तुडुंब अशी भरून वाहत आहे. चला मी आता तुम्हाला भीमा नदीच्या पुलावरती आलेलं पाणी आणि पूर परिस्थिती दाखवणार आहे. माघारी चाललं मी कमी होत आहे का नाही? जाताना तुझं लक्ष तिकडं होतं. दहा वाजता मागून तर पुढं चाललं असतं अजून. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता की हे समोर नदीवरती आलेले आहे पाणी. आणि गाव भागात हे असंच असतं, लोकांना जरा थोडंसं वेगळं काही भेटलं की लोक तिथंच येऊन टाइमपास करतात. आता तरी लोक कमी आहेत, पण काल भरपूर लोक होती. आणि आता दिवस पूर्ण हे झालं ना, साडे अकरा बारा झाल्याच्या नंतर लोक बघा तुम्हाला जास्त प्रमाणात इथं दिसतील. अशाच छोट्या मोठ्या गोष्टीच्या गावातल्या लोकांना असा आनंद भेटतो. ही नदीच्या कडेलची शेती आहे आणि ह्या शेतामध्ये पाणी गेलेलं ऊसाचं हे शेजार नाही का रोप आहेत बारकांले आणि पलीकडे मोठा ऊस आहे. पण हे असं पाणी आल्यामुळं ह्या शेतामध्ये पाणी गेलेलं आहे. हा नदीच्या किनाऱ्याचा सगळा भाग आहे हा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे आता भीमा नदी पूर्ण पुलावरनं पाणी चाललेलं आहे आणि तुडुंबाशी नदी भरून वाहत आहे. हे जे इथं दिसते नाही महादेव मंदिर. काल तर लय खाली होतं पाणी बाई.